अकोल्याच्या कमला नेहरू नगरमधील लक्झरी बस स्टँड परिसरात भीम जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. ही जयंती सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन मोठ्या उत्साहानं साजरी केली. हे विशेष. या कार्यक्रमात परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमाचं आयोजन परिसरातील युवकांनी केलं होतं. यावेळी संदीप महाराज यांनी उपस्थित जनसमुदायाला संबोधित केलं. या कार्यक्रमाचं नियोजन सुरेंद्र जामनिक आणि महात्मा फुले विद्यार्थी परिषदेचे अध्यक्ष सूरज लोणारे यांनी केलं. परिसरातील सर्व समाजाच्या नागरिकांनी आयोजकांचे आभार मानले.
सुंदर गीतात म्हटलं, काय म्हटलं? माझी आजी म्हणायची, ती आजी म्हणायची ओवी ही. गाडगे महाराजांनी सांगितलं, अरे तुम्हाला देव पाहायचा का रे? आज या ठिकाणी हा एवढा शुभ महत्वाचा शुभ मंगलमय दिवस 14 एप्रिल बाबासाहेब सर्वांना माहीत आहे. बाबासाहेबाचं कीर्तन म्हणो, भजन म्हणो, गायन म्हणो, साधं नाही आहे. म्हणून वेळेचं भान ठेवून बाबासाहेबांची जयंती आपण.